असली नाईक माणसं माझ्या पक्षात नको काय गरज नाही गरीबाच्या दाना झाला अजित पवार ची दोषी असेल तर अजित पवारला फाचावर लाटो आता एखाद्या लग्नाला मी गेलो समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही भेड वागडं केलं तर अजित पवारचा काय समज आहे वैष्णवी हगावने यांनी दोन तीन दिवसाअगोदरच स्वतःचं जीवन संपवलं पण हा सर्व प्रकार हुंडाबळी प्रकरणातून घडला हे स्पष्ट झालं कारण की ज्या दिवशी वैष्णवीने स्वतःला संपवलं त्या अगोदर तिला जास्त प्रमाणात मारहाण केली गेली होती तिच्या हातावरती पाटीवरती पाण्यावरती आणि पायावरती जखमांचे निशान होते विशेष म्हणजे वैष्णवी हगावणे ही जीत पवारच्या राष्ट्रवादी गटाचे मुळशी तालुक्याचे अध्यक्ष राजेंद्र हगावने यांची सून होती वैष्णवीच्या लग्नामध्ये अजित पवारांनी हजेरी लावली होती त्यामुळे वैष्णवीने जीवन संपवल्यानंतर अजित पवारांचं नाव जागेवरती यायला लागलं वैष्णवी आणि शशांक हागवणे यांचा प्रेमविवाह झाला होता पण या लग्नामध्ये वैष्णवीच्या वडिलांनी हुंडा म्हणून एक फॉर्च्युनर कार पन्नास तोळे सोनं वीस किलो चांदीचे ताट एवढं दिलं होतं तरी देखील हागावणे कुटुंब वैष्णवीला आणखीन जास्त पैसे घेऊ नये म्हणून तिला मारहाण करत होते तिच्या शिव रिपोर्ट मध्ये देखील हे चाल तिला खूप जास्त प्रमाणात मारहाण झाली होती कदाचित या मारहाणीमुळे वैष्णवीचा मृत्यू झाला असावा त्याच प्रकरणामध्ये जेव्हा अजित पवारांचं नाव यायला लागलं तेव्हा अजित पवारांनी काय सांगितलं चला ऐका सविस्तर तो सीपीचा नोट आली का माझी हळद मोर चलाय आता तुम्हाला तुम्ही घरची लोक आहेत मी तुम्हाला सांगतो कशी माझी ती बघा तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला अनेक बोलवता का नाही मी शक्य असेल ते तेवढं यायचा प्रयत्न करतो मी जर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस आता एखाद्या लग्नाला मी गेलो समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही वेळ वागडं केलं अजित पवारचा काय संबंध आहे अजित पवार मी द्यायला सांगितलो मासेकर म्हणून मला तर काय कळलं घडल्या घडल्या ऍक्शन काढ आता त्या मुली जी यांनी आत्महत्या केली तिचे सासू आतमध्ये तिचे नंद आतमध्ये तिचा नवरा आतमध्ये सासरा पाहता पळून पळून कुठं जातोय पळून पळून आज पण सांगितलंय तीन team तरी मी सोडल्यात. तीन नाही सहा team सोडा. मुसक्या बांधूनच त्याला आणा म्हटलं. पण ते TV चे channel अजित पवार, अजित पवार अरे माझा काय संबंध आहे? आम्ही राजकीय क्षेत्रातले लोक उद्या सुनीलच्या घरात लग्न निघाला किशोरच्या घरात करून निघाला प्रेमापुटी बोलत तर जावं लागतं जे नाही गेलं तरी माणूस रुजते त्याच्यावर शक्य असेल तेवढं आम्ही करतो ना पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो का, का तुम्ही सु, बाळासाहेब सुनेचे असं वागा म्हणून मी एवढा महिलांचा पुरा अरे मीच पठणी सुरुवात केली त्याच्या आधी कुठल्या मायाचा मी नव्हती केली एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आणि आम्ही ती सुरुवात केली आम्ही प्रत्येक के वेळेस आता बचत गटाच्या बद्दल बाकीच्या बद्दल सातत्याने माझी महिला बालविकासची मुलगी आमची आदिती तटकरे मंत्री आहे तिनं चांगला प्रस्ताव आणला तर एका मिनिटात मी मंजूर करतो आणि खुशाल त्या वाले अजित पवारांना जाब विचारला पाहिजे जर अजित पवार तेव्हा दोषी असेल तर अजित पवारला फसावर लागतो जर कुठं त्याचा संबंध असेल तर पण वीच माझी बदनामी काही घेणार नाही ना मीडियाला अधिकार दिलाय मोकळी कुणाची पण नावं घेत आणि उद्या मी लग्नाला गेलो समजा राजवर्धनच्या घरातलं लग्न आहे आणि राजवर्धन म्हणलं की दादा की चावी मला माझ्या जावायला देशी द्याव नाही दिली तर ती बाप नाराज होत तरी चावी देताना त्याला विचारलं की स्वखुशीने देताय का बळजबरीनं घेताय मोठं <laughs> नाही सांगत की मी लाजू नये मी त्यांना म्हणलं बळजबरीनं घेतलं तर मग बघतो याच्याकडं

कलम एकशे अठरा एक कलम एकशे पंधरा दोन आता जे वकील लोक असतील त्यांना कळेल ती कलम मी काय ते वकील नाहीये नंतर तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्नचा दोन तीन चा पाच नवीन जे कलम आले ते हा गुन्हा सतरा पाच दोन हजार पंचवीस ला दाखल झालाय आज तारीख किती बावीस पाच बरं मी सगळ्यांना काय सांगायचं कार्यालय कवले किंवा मी सांगितलं गुन्हा दाखल करायला कळत वागायला मी त्याच दिवशी सीपीए ला सांगितलं आणि म्हणलं रोजच्या रोज रिपोर्टिंग रोज आलं पाहिजे अजिबात एक देखील मायचा लागते त्यांना सुटता कामाला आज मी जाहीर करून टाकतो तो तर माझा पदाधिकारी नाही परंतु सभासद असते तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं मी हकालपट्टी केली आपली मालाच वाटतं माझ्या पक्षात नको काय करत आहे गरीबाच्या दारात दादा जाईल पण असल्यांच्या भडव्यांच्या दारात जाणार नाही पण तरी माझी बदनामी करायचं ते थांबलं पाहिजे मी अजून प्रेसला बोलूनच पुण्यामध्ये गेल्यावर बोलून मी उद्या कोल्हापूरला येईल परवा पुण्यामध्ये नमूद गुल्यामध्ये शशांक राजेंद्र आगवणे आणि माझ्या माहितीप्रमाणे माहिती खरी असेल तर म्हणजे बहुतेक त्या दोघांचं न मॅरेज आहे त्यांनी मला मला मी विचारतो की बाबा तू काय करते काय तू मला सगळ्यांनी बघित त्या दोघांचं डो मॅरेज आहे कुठं कुणाला पण संबंध नाही फक्त लग्नाला हजर राहिलो एवढा संबंध आता कुणाच्या लग्नाला नाही आलो तर असं माझ्या मागे लक्षण लागतं म्हणून आलो समजायचं आणि मला माफ करायचं नाही मला तर ऐका शशांक राजेंद्र हगवणे लता राजेंद्र हगवणे करिश्मा राजेंद्र हगवणे या तीन आरोपींना अटक करण्यात आली राजेंद्र तुकाराम गोळा आगौवणे हा बेपद काय फरार आहे सुशील राजेंद्र आगवणे हा फरार आहे त्यांचा शोध घेण्याचं काम चाललेलं आहे तीन टीम आहेत अजून टीम वाढवायला सांगितल्या यातील मयत बळी महिलेचं बाळ जनक वय नऊ महिन्याचं आहे ते मयत वडिलांचे महिलेचे वडील आनंदराव साहेबराव कसपटे यांच्या ताब्यात काळजी व संक्रमणासाठी दिलेलं आहे